हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. या निमित्ताने किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली. रायगडावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून शिवभक्त या ठिकाणी महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. रायगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येतोय. छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत आजच्या दिवसातला हा मुख्य कार्यक्रम पार पडत आहे. या ठिकाणी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. ढोल ताशांच्या गजरात शिवरायांना मानवंदना दिली. तसेच अनेक शाहीर कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. हा ऐतिहासिक दिवसाचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून शिवप्रेमी महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. संपूर्ण रायगड फुलांनी आणि शिवभक्तांनी सजला आहे. शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पारंपरिक पद्धतीने धार्मिक विधी करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करत राज्याभिषेक संपन्न झाला. यावेळी पोवाडे, शिवकथा इत्यादी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या सोहळ्यासाठी दीडशे पोलीस अधिकारी आणि सोळाशे कर्मचारी, चार वाहतूक पोलीस अधिकारी आणि एकशे एकोणसाठ कर्मचारी, रायगड पोलीस दंगल नियंत्रण पथक, स्थानिक बचाव पथक आणि स्वयंसेवक सेवेला हजर आहेत.
घाटोळी दादाव थोरल्या धन्या
चला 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 चला.
गाटोळी दादाव.
खाजगी खाजगी फोटोग्राफर त्यांना विनंती आहे की आपले मोबाईल घेऊन मध्ये मध्ये येऊ नका. विनंती आहे दुसरी, मीडियाचे लोक अधिकृत ज्यांच्या गळ्यामध्ये आहे.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.